जयसिंगपूरच्या तन्वी कुराडेची खेलो इंडिया स्पर्धेत सुवर्ण भरारी. तलवारबाजी इव्हेंटमध्ये थरारक विजय, जयसिंगपूरच्या नावलौकिकात भर. राजस्थानातील कोटा येथे नुकत्याच पार पडलेल्या खेलो इंडिया स्पर्धेत जयसिंगपूरची कन्या कुमारी तन्वी चंद्रकांत कुराडे हिने तलवारबाजी फेन्सिंग या इव्हेंटमध्ये अप्रतिम कामगिरी करत सुवर्णपदक पटकावले. जयसिंगपूर रेल्वे स्टेशनजवळील ग्रीन व्हॅली अपार्टमेंटमध्ये वास्तव्यास असलेली आणि पंजाब गुरु काशी विद्यापीठाची विद्यार्थिनी असलेल्या तन्वीने अत्यंत रोमहर्षक अंतिम सामना जिंकत शहराचा मान उंचावला. या स्पर्धेत देशभरातील विविध विद्यापीठांचे खेळाडू सहभागी झाले होते. अंतिम फेरीत तन्वीचा सामना गुरु नानक देव विद्यापीठ, अमृतसर येथील खेळाडूसोबत झाला. तांत्रिक कौशल्य, वेग आणि संयम याचे उत्कृष्ट प्रदर्शन करत तन्वीने निर्णायक विजय मिळवला आणि गुरुकाशी विद्यापीठासह जयसिंगपूर शहराचे नाव राष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल केले. तन्वी यापूर्वीही All India Inter University Championship, Punjab, Jammu काश्मीरमध्ये सुवर्ण व रौप्य पदके पटकावून आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. तिच्या यशामागे आई सुवर्णा, वडील चंद्रकांत कुराडे तसेच गुरुकाशी विद्यापीठाच्या क्रीडा विभागातील प्रशिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तन्वीचे वडील सध्या जयसिंगपूर रेल्वे खात्यात पॉइंट्समन म्हणून कार्यरत आहेत. तन्वी गुरुकाशी विद्यापीठात वाणिज्य शाखेच्या अंतिम वर्षात शिक्षण घेत आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल तन्वी कुराडेवर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, SR News 24, Jaysingpur.